आम्ही चाललोय आमच्या घरी परत. भांडणं विषय मिटवणार आहे. आता मी माफी मागते सगळ्यांची. झालं गेलं सोडून द्या. बहिणीची असू, भावाची असू, मम्मीची असू, पप्पांची असू, पप्पांचं मध्ये विचार तर माझ्या नाही, पण तरी सगळ्यांची माफी मागते. माझ्या नवऱ्याची माफी मागते, सगळ्यांची माफी मागते आणि मी भांडणं विषय मिटून टाकते आणि मी माझ्या घरी जाणार आहे. नको तर मुलांचं पण आत्ता कधी जाणार आहे ते लास्ट तुम्ही सांगता मला नक्की बघा.
मम्मी पापाने भिगून जाऊ.
पण कसं आहे ना की नको कोणाच्या मध्ये भांडणं नको, काय नको, सगळ्यांसंग हसून खेळून राहायचं, एन्जॉय करायचं, जाऊन द्या. झालं गेलं, नंतर अक्कल येते, नंतर अक्कल येते. कमेंट पण करतील माणसं असे आहेत ना की त्यांचं जास्त माणसं पण कसे आहेत सांगू का, की माणसाला दुःख आहे ना तर त्याला अजून टॉर्चर करून दुःख देणार असे आहेत ते. पण समजून सांगणार नाही, समजून घेणार नाही आहे, समजलं ना का? तर मी माफी मागते माझ्या बहिणींची, भावांची, सगळ्यांची, सगळ्यांची माफी मागते. काल पण माझा भाऊ मला खूप काय बोलला की तू मोबाईल बंद करून टाकन, तुला मारून फेकून देईन कुठं पण, यूट्यूब बिट्यूब सगळं बंद करून टाकन, राहायचं तर राहण्यात जाईत ना, पण तसले तमाशा करायचं नाही. मी लई झालं तुझं मी तमाशा ऐकतोय, असं तसं XYZ जे लय काय बोलला. पण आता मी माफी मागितली, मागणार आहे सगळ्यांची आणि मी व्हिडिओ पण पोस्ट करणार आहे. वाटलं तर तुम्हाला दाखवेल की झालं गेलं सोडून देते, तुम्ही पण सोडून द्या. बरोबर आहे का? कारण की शेवटी सगळं आपण इतकं तमाशा केलं, ते केलं, शेवटी कुठं आलं? भांडणाकडंच आलं. माझ्या गळ्यातलंच तुटलं माझ्याकडनं. हां, शेवटी भांडणाकडंच आलं. हां, तर त्यापेक्षा ते नको भांडणं, नको कसलं काय टेन्शन, आपण आपलं एन्जॉय करा. तुम्ही तुम्ही तुमचं खुश राहा, मी माझं खुश राहते. नको तुम्ही तुमचं संसारात हे ते हो का, कसं आहे, बहीण आणि भाऊ राहिलेला आहे लग्नाचा, आणि एका बहिणीचं तर लग्न झालेलं आहे बरोबर, आणि माझं झालेलं आहे.
आम्ही लावतो.
ते तिच्या संसारामध्ये खुश, तिच्या मुलाबाळासोबत, नवऱ्यासोबत, मी माझ्या मुलाबाळासोबत, नवऱ्यासोबत, लेकरासोबत खुश. तुझं पण नको बाई, माझं पण नको. लांबनं दोन शब्द तू प्रेमाने चांगले बोलत जा, शांत बस पिलू. लांबनं दोन शब्द तू पण चांगले बोलत जा, मी पण चांगले बोलत जाईल. कशा लोक कोणाला टेन्शन नको ना काय नको, बरोबर आहे का नाही? का तर किती पण काही हे करा, किती पण जीव तोडा, किती पण काही करा, पण कोणाला काही कोणाचं घेणं देणं नसतं. कोणासाठी किती पण करा, काही करा, सगळीकडे रिस्पॉन्स काय असतो की मी पण किती केलं तुझ्यासाठी तरी नाव नाही गावणार, मी म्हणन ती म्हणन, सगळ्यांच्या तोंडातनं तसा शब्द असतो, बरोबर आहे का? पण बोलून कधी दाखवत नाही माणूस आणि दाखवायला पण नाही पाहिजे. काय करायचं दाखवून आणि हे करून. पण माझं म्हणणं कसं आहे बहीण भावांनो की बाळा बाबा नाही का, म्हणजे भावाने असं नव्हतं बोलायचं की तुला राहायचं तर राहा आणि नाही तर जा. कसं आहे ना, हो भाव येतो, त्याचं लग्न नाही झालेलं अजून, आणि मूल म्हणजे तो लग्न झालेलं नाही काय नाही, लग्न झालं असतं तर बायको असतं तर बाबा ठीक आहे म्हणलं असतं की बाबा बायको आहे किंवा असं तसं, म्हणजे कोणी कोणाच्या अशी चाल आहे की फुगून देणार आहे, बरोबर. पण त्याचं तसं काहीच नाही आहे, तरी तो कसं मला म्हटला की जा इथनं, राहायचं तर राहणार, तर नको राहू, नाही तर व्हिडिओ बंद कर, डिलीट ते सगळं यूट्यूब डिलीट करून टाकन, तसलं तमाशा करायचा नाही काय नाही. हां, मग माझं म्हणणं तेच आहे की बाबा कुणाचं हो मी चांगलं माझं करते काम, भांडणं झाले तुम्ही सांगा समजून, पण तुम्ही डायरेक्टच हकलण्याचा प्रयत्न करता, नीट राहणं तर नको राहू, मोबाईलच फोडून देईल आणि असं तसं. हे बोलायची पद्धत ही? मोबाईल फोडून देईन, डिलीट करून टाकून यूट्यूब, डिलीट करून टाकून यूट्यूब, हे असली फालतू बोलायची पद्धत असते का?
अरे कपडे धुणार करतो तुम्हाला.
असते का? तुम्ही सांगा बहीण भावांनो मला इमानदारीने. अशी
असं कर ना.
कोणाला कोणाचं एवढाच अधिकार दिलेला आहे लोकांनी की पार त्याला ते काही करू शकणार आहे? तुम्ही सांगा,
झालं माझ्या लागलं.
करू शकतं का? हां, भाव आहे म्हणून, आई आहे म्हणून, नवरा आहे म्हणून, हे म्हणून कुणी आपल्याला हाणणार मारणार काय बोलणार असं असतं का सांगा? हां, स्वतःचं जगणं स्वतःच जगणार. चांगलं सांगायचं, चांगलं सांगणार तर नका सांगू, पण एवढाच अधिकार कोणी दिलेला आहे की तुम्हाला मारून टाकन?
ओय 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 ओय
काय झालं, लागलं का?
हा नको लावू.
काय केलंस?
पागल झाले काय?
तर कोणाचा कोणाला अधिकार दिलेला नसतो बहीण भावांनो, कोणाला कोणी काही बोलू शकत नाही, मारू शकत नाही, असं असतं.
काय पडलं म्हणून दुखतंय. माझे कपडे
माझी माझी मर्जी, माझा प्रश्न, माझा प्रॉब्लेम, माझं सगळं काही आणि माझी हे विचार बरोबर, मी कसं वागन तसं वागन.
पाणी टाकतो माझ.
हां, तुमची व्हिडिओ नावाची बदनामी केलेली नाही मी तुमची.
कोडी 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 कोडी
तुम्ही तसं माझ्या संग वागले, मला इतकं टॉर्चर केलं, मला मारलं, शिव्या दिल्या, हे ते केलं, मग मी का नको सांगू तुम्ही केलेलं चांगलं बरोबर म्हणून आणि मी केलेलं वाईट. हां, लय म्हणजे काय लय नालायक आणि एकदम उलटे खोपडीचे लोक आहेत. खरं सांगते मी, माझ्याच घरचे उलट्या खोपडीचे लोक आहेत ते.
तसं मला तसं माझे कपडे धुवून रात्री स्टोर
हां, अरे तुम्ही करता चूक, ते तर पहिलं बघा ना. म्हणून तर माणूस काय म्हणतो, स्वतःच्या किती अंधार ते बघायचं, मग दुसऱ्यांना बघायचं, बरोबर आहे का नाही? काय चुकीचं आहे सांगा? हां, अरे तुम्ही तुमचं पण बघा ना, काय चुकतं काय नाही चुकत, मग दुसऱ्याला बोला ना. की उचलले जीभ डायरेक्ट तोंडात हे करायचं का की नाही मी बरोबर माझ्या ठिकाणी हीच नालायक हीच चुकली असं. हां, आणि मी लास्ट सांगा म्हणलं होतं की मी घर सोडून कधी जाणार आहे, हे मी माझ्या सासरी जाणार आहे. माझ्या मुलांची एवढ्या एक्झाम परीक्षा वगैरे झाली तर मी राहणार नाही, मी जाणार आहे. नको मला कोणाचं एक नको दोन नको, 10 वेळा हकललं नाही ते आपल्याला तसलं शोभत नाही. ठीक आहे, अधिकार असतो मुलाचा तेवढा, मुलीचा तेवढा अधिकार असतो, बरोबर आहे. मला कोणी जबरदस्ती हाकलू शकत नाहीत ना. पण कसं माझा नवरा, माझ्या नवऱ्यामुळं मी गप्प बसते, का तर त्यांच्यासमोर इज्जत नको जायला, त्यांची पण इज्जत आणि माझी पण इज्जत आणि सगळ्यांचीच इज्जत, म्हणून मी मी माझ्या परीने शांत बसते.
ते रूममध्ये चालले.
पण जाणार आहे, मी राहणार नाही, म्हणून मी सगळ्यांच्या माफी मागून मी माझं बंदोबस्त करणार आहे.